मंत्री धनंजय मुंडे यांचा कार्यकर्ता असलेल्या आणि हवेत गोळीबार करताना व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर चोवीस तासात जामीन मिळवणारा कैलास फड पुन्हा चर्चेत आला आहे. कारण सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आता याच कैलास फडासोबत ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाकेंचे फोटो शेअर केले आहेत. ट्विटरवरून अंजली दमानिया यांनी याबाबत भाष्य केलं. अंजली दमानिया यांनी दुपारी लक्ष्मण हाकेंचे आणि वाल्मिक कराडसोबत जेवण करतानाचे फोटो शेअर केल्यानंतर मोठी खळबळ उडाली. लक्ष्मण हाके यांनी भाजप आमदार सुरेश धस आणि अंजली दमानिया यांच्यावर टीका केली होती. त्याचा दमानिया यांनी फोटो शेअर करत प्रत्युत्तर दिलं आहे. अंजली दमानिया म्हणाल्या आणि एक फोटो आला. यावेळी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे समर्थक कैलास फड यांच्याबरोबरचा हा फोटो. हेच कैलास फड व त्यांचे सुपुत्र हे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत बूथवर हैदोस घालत होते. santosh deshmukh हत्याकांड प्रकरणात सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया या बीड जिल्ह्यात मुक्काम ठोकून आहेत. भाजप आमदार सुरेश धसांविरोधात लक्ष्मण हाके मैदानात उतरले. वाल्मिक कराडला या प्रकरणात अडकवले जात असल्याचा आरोप लक्ष्मण हाकेंनी केला. तसेच वाल्मिक अण्णा यांचे सर्वपक्षीय संबंध असल्याची बाब हाके यांनी अधोरेखित केली. वाल्मिक अण्णा यांचे sharad pawar, सुप्रिया सुळे, जयंत पाटील एवढेच काय सुरेश धस यांच्यासोबतही फोटो आहेत असे लक्ष्मण हाके म्हणाले. त्यानंतर काही वेळातच अंजली दमानिया यांनी एका पाठोपाठ फोटो ट्विट केले. सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाचा गेल्या चार आठवड्यांपासून तपास सुरू आहे. या संदर्भात रोज वेगवेगळ्या गोष्टी बाहेर येतात. त्यात अनेक मोठमोठे नावेही चर्चेत आहेत. त्यात चर्चेतील दोन प्रमुख नावं म्हणजे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे. santosh deshmukh हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचा प्रमुख सहभाग होता असा दावा केला जात असून त्या संदर्भात पोलीस सखोल तपास करतायत.